आता श्रावण महिना सुरू होतोय. आम्ही घोरकष्ट धोरणचा महिना म्हणतो याला, बरोबर? ज्यांना तिकडे जाऊन घोरकष्ट करता येईल त्यांनी तिकडे करावं, पण ज्यांना घरी नाही तिकडे जाता येत त्यांनी घरी करायला काय हरकत आहे? त्या स्थानावर जाऊन केलं अधिक चांगलं.
श्रीपाद श्रीवल्लभ त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव. भावग्राह्यक्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते.
घोरात कष्टात उद्धारास्मन नमस्ते. हे दत्तात्रेया, तू माझा सद्गुरू आहेस, तू माझा आई बाप आहेस, सगळं काही आहेस, तू माझी ह्या घोर कष्टांपासून सुटका कर की बस. एवढा अर्थ कळला आणि आम्ही श्लोक स्तोत्र म्हटलं, सगळा फायदा मिळणार आहे, फायदाच फायदा आहे, तोट्याची गोष्टी येऊच शकत नाही.